श्री स्वामी समर्थ. आपण आज श्री स्वामी समर्थांची व्रतकथा बघणार आहोत. तर ही कथा अतिशय छान आहे, अगदी समजायलाही अगदी सोपी आहे. तर तुम्ही ही कथा नक्की ऐका, तुम्हाला पण खूप ऐकायला आवडेल आणि मला ही सांगायलाही खूप आवडेल. तर आपण श्री स्वामी समर्थ व्रतकथा पोथीला अष्टगंध, फुलं, हळदी, कुंकू, तुळशीपत्र अर्पण करायचं आहे पहिल्यांदा आणि तो दीप दाखवून नमस्कार करावा आणि त्याला एक स्मरण करायचं आहे व्रतकथेला. श्री गणेशाय नमः, श्री गुरु स्वामी समर्थाय नमः हे स्मरण करून आपल्या व्रतकथेला सुरुवात करायची आहे. मायानगरी मुंबईमध्ये पत्नी घरकाम व पती मोलमजुरी करणारे एक गरीब परंतु सत्वशील दाम्पत्य आयुष्यभर काबाड कष्ट करून अत्यंत हालाकीचे जीवन व्यतीत करत असताना त्यांनी आपल्या एकुलत्या एक पुत्राचे पालनपोषण करून त्याला शिक्षण दिले. मुलाचे शिक्षण झाल्यावर मुलगा नोकरी करील आणि आपल्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होऊन उतरत्या वयात सुखाचे दिवस येतील अशी त्यांना अपेक्षा होती. परंतु नीतीच्या मनात काही वेगळेच होते. शिक्षण पूर्ण होताच मुलाला खाजगी कंपनीत नोकरी लागली खरी, पण कलीच्या प्रभावाने मुलाला वाईट सवयी, छंद, व्यसन लागून तो पूर्णतः व्यसनाधीन झाला. मुलाची अशा प्रकारची अवस्था पाहून जीवनाचा अंत करावा असा विचार त्यांच्या मनात वारंवार येत होता. त्यांची ईश्वरावर पूर्ण श्रद्धा होती. ईश्वर आपल्याला एक ना एक दिवस सुखाचे दिवस दाखवील अशी त्यांना आशा होती. म्हणून ते दाम्पत्य वेगवेगळी व्रत कैवल्य करू लागले. यांचे फळ म्हणून मुलाच्या वागणुकीत फरक पडला, पण पूर्वीच्या कर्जाच्या बोजामुळे घरात लक्ष्मी टिकेनाशी झाली. कर्ज फेडता फेडता नाकी नऊ आले. घरही घाण पडले होते. म्हणतात ना, नरकवास भोगवताना जेवढे दुःख होत नाही त्यापेक्षा कितीतरी पटीने दरिद्र जीवन जगत असताना दुःख यातना होत असतात. अशा दारिद्र्य अवस्थेतही त्यांनी मुलाच्या विवाहाचा विचार केला, कारण विवाहानंतर सुनेच्या पायगुणाने तरी आमचे भाग्य उजळेल अशी त्यांना शेवटची आशा होती. मुलाचा विवाह झाला, सून घरात आणि परंतु नव्याची नवलाई याचप्रमाणे काही दिवस गेले आणि काही दिवसांनी सुनेने आपले खरे रूप प्रगट केले. सासू सुनेची कडाक्याची भांडणे, कलह, सर्वांचीच दुभंगलेली मने, त्यात आजारपण, दुःख, दारिद्र्य, कर्ज, उपासमार, चिंता यांनी जीवन व्याकुळ होऊन गेले लागले. एके दिवशी त्या काम करत असलेल्या घरात धर्मास्व परमपूज्य देवेंद्र गुरुजी यांनी लिहिलेलं सुखी संसाराचे रहस्य, सुखी जीवनाची गुरुकिल्ली, यशस्वी जीवनाचे अनमोल रहस्य अशी बरीचशी पुस्तके पाहायला मिळाली. त्यांनी मालकिनीकडे एक पुस्तक वाचवण्यास नेऊ का असे विचारले. मालकिनीने घेऊन जा म्हणताच कधी घरी नेते आणि ते पुस्तक वाचते असे त्यांना झाले. पुस्तकाचे वाचन सुरू केले. वाचनाने त्यांचे मन चैतन्यमय झाले. जीवन जगण्याचा आशेचा किरण त्यांना दिसून आला. गुरुजींना भेटून आपली जीवनगाथा सांगावी, मार्गदर्शन घेण्याची इच्छा निर्माण झाली. म्हणून त्यांनी आईला फोन लावला.
त्यांना गुरुवारी भेटण्यास या सांगितले. गुरुवारी दोघे पती पत्नी येऊन त्यांनी स्वामी समर्थांचे दर्शन घेतले आणि आपली जीवन व्यथा सांगताच दोघेही ओक्साबोक्शी रडले. त्यांची व्यथा ऐकून घेतली आणि त्यांना स्वस्थ हस्तिलिखित श्री स्वामी समर्थ 9 गुरुवारची व्रतकथा पोथी हातात देऊन 9 गुरुवारचे व्रत यथाशक्ती करण्यास सांगितले. त्यांनी भावभक्तीने श्रद्धापूर्वक 9 गुरुवारी व्रतकथेचे विधिपूर्वक पूजन करून वाचन केले. 9व्या गुरुवारी उद्यापनही केले. वर्षभरात त्यांच्या घरातील भांडणे, कलह शांत होऊ लागले. परिस्थितीत सुधारणा होऊ लागली. श्री स्वामी समर्थ 9 गुरुवारच्या व्रतकथेने त्यांच्या जीवनात सुख, शांती आणि समाधान प्राप्त झाले. आपल्या जीवनातही असे अनमोल क्षण यावेत, घरात सुख शांती नांदून समाधान प्राप्त व्हावे म्हणून हे स्वामी समर्थांचे 9 गुरुवारचे व्रत प्रत्येकाने श्रद्धापूर्वक भक्तिभावाने केले पाहिजे. पूर्वी कर्नाटक प्रांतातील खेड मनूर गावातील चोळप्या रामचंद्र नाईक नावाच्या भक्ताने पूर्वजन्मी स्वामींची अनन्य भावे सेवा केली होती. म्हणून त्यांच्या घरी पूर्वपुण्याईने प्रत्यक्ष ब्रह्मांड नायक श्री स्वामी महाराज स्वतःहून येऊन त्यांची परम पावन चरण कमल त्यांच्या घरी विसावली होती. चोळप्या खरोखरच भाग्यवान होता, कारण देवाधिकांना सुद्धा त्यांच्या चरणाचे दर्शन होणे दुर्लभ असे भगवान स्वामी समर्थ चोळप्याच्या घरी स्वतःहून आले होते. ज्या ब्रह्मांड नायक मूळ पुरुषाच्या केवळ चरण स्पर्शाने दर्शन अनेक कमलपुष्प फुलतात, बद्धजड जीवाचा उद्धार होतो, जीवाला मोक्षप्राप्ती होते, अशा स्वामी समर्थांचे दर्शन घडावे म्हणून तपस्वी योगी निराहार राहून, मौन धरून, कोणी एका पायावर उभे राहून, कोणी आकाशाकडे पाहून त्यांच्या बिंदू रूपाचे ध्यान करून, होम हवन करून, भजन कीर्तन, अन्नदान, तीर्थयात्रा, तर कोणी संसार सोडून संन्यास घेतो. असे पराकोटीचे स्वरूप असलेले अच्युतानंद श्री स्वामी महाराज 18व्या विश्वे दारिद्र्य नांदत असलेल्या चोळप्याच्या भाग्योदय करण्यासाठी त्यांच्या घरी जणू काय कामधेनू रूपाने आले होते. श्री स्वामी समर्थ व्रतकथा संपूर्ण झालेली आहे. यानंतर ओम नमो श्री स्वामी समर्थ हे आहार भक्ष्यभोज्य नैवेद्य प्रतिगृहताम असे म्हणून पुरणपोळी, खिचडी, बेसनाचे लाडू, कडप पोळी अथवा आपल्या घरात शिजलेला अन्नाचा नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्यकरिता ताट ठेवणार त्या जागी पाण्याने चौकोन करून त्यावर ताट ठेवून गायत्री मंत्र म्हणत 3 वेळा तुळशी पत्राने नैवेद्य सभोवती पाणी फिरवावे व ते तुळशीपत्र नैवेद्यावर ठेवावे.